नमस्कार, Aarus cookingमध्ये आज आपण पाहणार आहोत पारंपरिक पद्धतीने केली जाणारी कमीत कमी साहित्य वापरून भरपूर लेअर आणि कुरकुरीत अशी अळूची वडी, त्याचबरोबर अचूक प्रमाण आणि काही टिप्ससोबत. चला तर रेसिपीकडे वळूया. आळूच्या वडीसाठी इथे मी पंधरा आळूची पानं घेतलेली आहेत. सगळ्यात आधी हे जे देठ असतं आळूच्या पानांवरचं ते आपण कट करून घ्यायचं आहे आणि मग हे पान आपण लाटण्याने लाटून घ्यायचं आहे. लाटण्याने लाटल्यामुळे ते पान मऊ होतं आणि जेव्हा आपण रोल करतो त्यावेळी तो मधनं फाटत नाही. अशीच आता आपण सगळ्यांची देठं कापून घ्यायची आणि ती पानं सगळी लाटून घ्यायची. आता इथे मी चिंच गुळाचं पाणी घेतलेलं आहे. चिंच कोमट पाण्यात अर्धा तास भिजवून त्याचा कोळ काढलाय आणि त्यामध्ये दोन चमचे गूळ मिक्स करून घेतलाय. आळूची पानं खाल्ल्यावरती घशामध्ये खाजू नये आणि आळूवडीला आंबट गोड चव यावी म्हणून आपण इथे चिंच गुळाचं पाणी वापरणार आहोत. ते दोन वाटी मी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये अर्धी वाटी तांदळाचं पीठ घातलेलं आहे. आता या पिठांमध्ये घालायचं आहे दोन चमचे तीळ, एक चमचा जिरे पावडर, एक चमचा मिरची पावडर आणि एक चमचा लसूण आणि मिरचीचा ठेचा. थोडीशी हळद घालायची आहे आणि आता आपण तयार केलेलं चिंच गुळाचं पाणी. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि या पिठाची सरबरीत पेस्ट तयार करायची आहे. खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त पातळही नाही. आता यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ घातलं की त्यावरती थोडंसं पाणी घालायचं आहे म्हणजे मीठ व्यवस्थित मिक्स होईल. मी मुद्दाम मीठ शेवटी घातलं आहे कारण नवशिके असतात त्यांना कोरड्या पिठामध्ये किती मीठ घालायचं त्याचा अंदाज येत नाही. पीठ जेव्हा भिजवून तयार होतं त्यावेळी त्याला मीठ किती लागणार आहे त्याचा अंदाज बरोबर येतो. आता या पानांच्या खालच्या बाजूने म्हणजे जशा उलट्या बाजूने आपण ह्या पानांना हे सगळं मिश्रण व्यवस्थित लावून घ्यायचंय. पिठाचा लेअर खूप जास्त थिक सुद्धा नाही लावायचा आणि खूप जास्त पातळ सुद्धा नाही लावायचा. या पानांवर पिठाचा लेअर लावताना खूप जास्त घट्ट लावला किंवा जाड लेअर लावला तर ती आळूची वडी खाताना घशामध्ये दाटू शकते. एका पानाला व्यवस्थित पीठ लावून झालंय. आता दुसरं पान घेतलंय आणि ते पहिल्या पानाच्या विरुद्ध दिशेला आपण ठेवलेलं आहे. दुसरं पानही ठेवताना आपण उलटच ठेवलेलं आहे आणि त्याला सुद्धा व्यवस्थित सगळं पीठ लावून घेतलंय. आता त्या दुसऱ्या पानाच्या विरुद्ध दिशेला आपण तिसरं पान ठेवलेलं आहे.
त्याला सुद्धा या बेसन पिठाचं मिश्रण व्यवस्थित लावून घ्यायचंय. आता अशीच आपण एकूण पाच लेयर्स लावून घ्यायचे आहेत, म्हणजे पाच पानं एकूण आपण इथे लावून घेणार आहोत. आता हे आपलं चौथं पान चालू आहे आणि आता हे पाचवं पानही असंच आपण लावून घ्यायचंय. आता या पाच पानांचा लेयर तर तयार झालेला आहे. आता या पानांचा आपण रोल करून घेऊया. बरेच जणांचा रोल सुटतो, तो व्यवस्थित होत नाही. व्हिडिओमध्ये दाखवलंय त्या पद्धतीने रोल केला तर अजिबात सुटणार नाही. सगळ्यात आधी आपण दोन्ही बाजू फोल्ड करून घेतलेल्या आहेत. या दोन्ही बाजू फोल्ड केल्या की त्यातनं बेसन पीठ रोल केल्यावर बाहेर येत नाही. आता तिसरी फोल्ड म्हणजे ही खालची बाजू आपण अशी फोल्ड केलेली आहे आणि त्याचाच रोल आपण पुढे कंटिन्यू केलेला आहे. आता ही जी पानाची वरची बाजू उरलेली आहे ती सुद्धा बेसन पिठाने अशीच चिटकवून घ्यायची आहे. आणि जेव्हा चाळणीमध्ये आपण हा रोल ठेवू तेव्हा ते जी चिटकवलेली बाजू आहे ती खालच्या बाजूला ठेवून हा रोल ठेवायचा आहे, म्हणजे रोल सुटणार नाही. आता या चाळणीला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यावरती आता आपण हे रोल ठेवून घेऊया. आता याच पद्धतीने मी सगळे रोल तयार करून घेणार आहे. आपण पंधरा पानं घेतली होती, पाच पानांच्या हिशोबाने तीन रोल सहज तयार होतात. आता इथे एका पातल्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे. पाणी गरम होत आलं की त्यावरती लगेचच आपण ही रोलची चाळण ठेवायची आहे आणि पातेलं या चाळणीपेक्षा थोडंसं मोठंच घ्यायचंय. आता यावरती झाकण ठेवूया आणि वीस मिनिटे हे आळूवडीचे रोल आपण वाफवून घेऊया. आता वीस मिनिटांनंतर गॅस बंद केलाय आणि याचं झाकण काढून घेऊया. तुम्ही पाहू शकताय ह्या पानांचा कलर थोडासा काळपट आलेला आहे, म्हणजेच आपल्या आळूवडी छान उकडलेल्या आहेत. तरी सुद्धा जर तुम्हाला चेकच करायचं म्हटलं तर एखादी टूथपिक घेऊ शकता किंवा चाकूच्या साहाय्याने तुम्ही ही आळूवडी शिजली का पाहू शकता. चाकू क्लीन आला म्हणजे आळूची वडी व्यवस्थित शिजलेली आहे. हे पहा, आधी आपण चाळणीला तेल लावून घेतलं होतं, त्यामुळे अजिबात हा रोल चाळणीला चिकटलेला नाही, की सहज हा चाळणीपासून मोकळा होत आहे. आता हे रोल व्यवस्थित आपण थंड करून घ्यायचे आणि मगच कट करायचे. हे पहा, हे रोल व्यवस्थित थंड झालेत आणि कुठल्याही पानांचा रोल सुटलेला नाही. आता ह्या आळूच्या वड्या कट करून घेऊया, म्हणजेच हा रोल आपण कट करून घेऊया. आळूची वडी कट करताना चाकू असा अलगद घासत खाली आणायचा आहे, यामुळे आळूची वडी व्यवस्थित शेपमध्ये कट होते. हा रोल इतका परफेक्ट झालेला आहे की ज्यावेळी आपण आळूची वडी कट करतोय त्यावेळी सुद्धा याचे पदर अजिबात सुटत नाहीयेत. आता या पद्धतीने आपण या सगळ्या आळूवडी कट करून घेत आहोत. तुम्ही पाहू शकता या आळूवडीला लेयर्स किती छान आलेले आहेत.
तेल व्यवस्थित तापलेलं आहे. आता एक एक करून सर्व aaluvadi आपण या तेलामध्ये सोडून घेऊया. आपण या aaluvadi कमी तेलामध्ये आणि पॅनमध्ये तळून घेत आहोत. कमी तेल वापरून सुद्धा आपली aaluvadi मस्त क्रिस्पी होणार आहे. हे पहा, आळूवडीचा कलरही आता बदलत चाललाय. आता ही aaluvadi एका साईडने छान तळली गेली आहे. आता पलटी करून घेऊया. aaluvadi तळण्यासाठी इथे मी छोट्या चमचेचा वापर केलेला आहे. छोट्या चमच्यामुळे aaluvadi व्यवस्थित पलटी करता येते आणि दोन्ही बाजूने ती aaluvadi व्यवस्थित तळली जाते. आता आपली aaluvadi व्यवस्थित तळून तयार आहे. पाहू शकताय काय सुरेख दिसती आपली aaluvadi. ही aaluvadi किती कुरकुरीत झालेली आहे हे ते पाहूनच कळतंय. आता आपली भरपूर लेअरवाली पारंपरिक पद्धतीने केलेली aaluvadi तयार आहे. त्यामध्ये सांगितलेलं अचूक प्रमाण आणि टिप्स लक्षात घेऊन तुम्ही या aaluvadi तयार करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.